Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Chikkalgi भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हभप तुकाराम बाबा हे कायम सामाजिक कार्यातून आपली सामाजिक बांधिलकी जपत आले आहेत. कोरोना, दुष्काळ, महापूर, चक्रीवादळ, अपघातग्रस्तांना, जळीतग्रस्तांना तातडीने मदत, दुष्काळी जत तालुक्यातील शेवटच्या टोकाला पाणी मिळावे यासाठी संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली होती. मदत नव्हे कर्तव्य म्हणून तुकाराम बाबांचे कार्य सुरू असते. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन हजार दहापासून तुकाराम बाबा यांनी एक गाव एक मोहीम राबविणाऱ्या गावासाठी श्रींच्या मूर्त्या मोफत देण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतला. मंगळवेढा जत कवठेमहांकाळ तालुक्यात सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या गणेश मंडळांना गावांना श्रींच्या मूर्त्या देताना बाबांनी प्राधान्य दिले. यंदाही संख येथील बाबा आश्रमात गणेश मंडळाला हभप तुकाराम बाबा यांनी श्रींच्या मूर्तीचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी तुकाराम बाबांच्या मातोश्री भगिनी प्रशांत कांबळे, मोहसिन मने, रामदास भोसले उपस्थित होते. यावेळी बोलताना हभप तुकाराम बाबा महाराज यांनी श्रींच्या चरणी महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीची मुदत संपली आहे, तेव्हा त्यांच्या हाताला रोजगार द्या अशी आर्त मागणी केली.
पण श्री संत सद्गुरू साई बागडेबाबांच्या पुण्यतिथीच्या अनुषंगाने दोन हजार दहापासून आम्ही एक गाव एक गणपती हा उपक्रम मंगळवेढा तालुका आणि जत तालुक्यामध्ये राबवत असताना ह्याही वर्षी आम्ही त्याच पद्धतीनं एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवत असणाऱ्या सगळ्या मंडळांना गण गणेश मूर्ती भेट देऊन एक अनोखा उपक्रम गेली सतरा वर्ष झाले आम्ही हा चालवतो आहे. आणि त्याच अनुषंगाने आज देखील जत तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये एक गाव एक गणपती एक वेगळी समीकरणता प्रत्येक माणसामध्ये जिवंत व्हावी या अनुषंगाने मंडळी एकत्र यावे, गाव एकत्र व्हावं. राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबा त्याच अनुषंगाने हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये जावा यासाठी एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवत असताना त्या प्रत्येक गावाला याही वर्षी आम्ही एकवीसहून अधिक गण गावांना गणेश मूर्ती भेट देण्यात आलेली आहे. हा गणेश यांनी प्रार्थना करतो की मुख्यमंत्री युवा कार्यपरिषद जे विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रात आहेत, सहा महिन्याचा कार्यकाळ संपला, अकरा महिने अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे, तरी देखील त्या मुलांना पुन्हा पगार किंवा त्याही त्या ठिकाणी पुढं काय हा मोठा प्रश्न पडलेला आहे. तर मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की जे माननीय उदय सामंत साहेब येऊन सांगलीमध्ये शब्द दिल्याने एकनाथजी शिंदे साहेबांची भेट होऊन पुढं काहीतरी सकारात्मक दृष्टीतून वाटचाल होईल हेही त्या ठिकाणी सांगितलं. तर मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत येणाऱ्या काळामध्ये त्या मुलाला देखील हाताला काम भेटावं. जसं गणपती मंडळामध्ये सगळे एकत्र येऊन वाटचाल करतात तसं या सरकारने जे लाडका भाऊ योजना काढलेली आहे ते देखील भविष्यामध्ये सत्यामध्ये उतरावे अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय बाबा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.